संसाराशी जोडणारे, पण भगवंताशी जोडणारा फक्त सद्गुरू असतो. मग परीक्षित राजा जेव्हा सद्गुरूला शरण जातोय तेव्हा शरण जातोय म्हणजे काय करतोय? शरण जायचं म्हणजे नक्की काय करायचं? नमस्कार करून एवढं सांगायचं की आता मला माझा उद्धार करा, एवढंच शरण जाणं आहे का? इथपर्यंत शरण जाण्याची व्याख्या नाहीये. सरळ शब्दात बघायचं तर सद्गुरूला स्वतःला समर्पित करून टाकणं म्हणजे शरण जाणं. आणि स्वतःला सद्गुरूला समर्पित केल्यानंतर एवढ्यावरही काम भागत नाही, आपली साधनाही चालू लागते आणि ती साधना सद्गुरूच्या मार्गदर्शनाखाली चालू लागते. ती साधना जेव्हा सद्गुरूच्या मार्गदर्शनाखाली आपण करतो तेव्हा आपली खऱ्या अर्थानं पारमार्थिक उन्नती होते. म्हणून परीक्षित राजानं सोळा धर्मांना विचारलंय शुकाचार्यांना. सोळा प्रकारचे धर्म प्रत्येक शिष्यानं आपल्या सद्गुरूला विचारले पाहिजेत. पहिला प्रश्न शिष्यानं सद्गुरूला केला पाहिजे, मला भगवंताची प्राप्ती करायची आहे म्हणून मी या क्षेत्रामध्ये आलेलो आहे. आणि हे जेव्हा आपल्याला बोलायचंय तेव्हा आपल्याला हे निश्चित करायचंय की आपल्याला परमार्थात येऊन नक्की करायचं काय. आपल्याला परमार्थामध्ये येऊन आपण गृहस्थी असो, आपण ब्रह्मचारी असो, आपण वानप्रस्थी असो, आपण या परमार्थात कशासाठी आलो? जो वेळ संसारात जातोय तो कुठंतरी चांगल्या गोष्टीत जावा एवढ्याचसाठी म्हणून आपण आलेलो असो तर वेगळी गोष्ट आहे. मात्र परमात्मा प्राप्ती हा जर आपला परमार्थात येण्याचा उद्देश असेल तर सद्गुरूला सांगितलं पाहिजे की परमात्मा प्राप्तीसाठी मी या क्षेत्रामध्ये आलेलो आहे. मान मिळवण्यासाठी आलो तरी ते सद्गुरूला सांगावं, सद्गुरू फक्त मान मिळावा म्हणून मी या क्षेत्रामध्ये आलेलो आहे. मग सद्गुरूंना जर आपल्याला परमात्मा प्राप्तीचा उद्देश असेल तर पहिला प्रश्न साधकानं शिष्यानं विचारला पाहिजे, ब्रह्मचर्य कशाला म्हणतात? ब्रह्मचर्य कसं असतं? ब्रह्मचर्याचं साधन काय? हा पहिला प्रश्न विचारला पाहिजे. मग सद्गुरू सांगतात, प्रतिज्ञा हे ब्रह्मचर्याचं पहिलं साधन आहे. प्रतिज्ञा करायची, कशाची प्रतिज्ञा करायची? जर मी ब्रह्मचारी असेन तर ब्रह्मचर्य आश्रमामध्ये मी निष्ठेनं चाललोच पाहिजे, आजन्म आजीवन चाललो पाहिजे. जर मी गृहस्थ असेल तरीही त्याला काही काळ वेळ असला पाहिजे, हे ब्रह्मचर्याचं लक्षण आहे, तेही माझ्याकडून झालं पाहिजे. म्हणून प्रतिज्ञा केली पाहिजे की मी असा ब्रह्मचारी राहीन, निष्ठावान ब्रह्मचारी राहीन, नैष्ठिक ब्रह्मचारी राहीन. म्हणून प्रतिज्ञा हे मुख्य साधन आहे ब्रह्मचर्याचं.
ब्रह्मचर्य टिकावं म्हणून ब्रह्मचारी शिष्यानं, साधकानं काय करावं? पहिली गोष्ट करावी, विषयी पुरुषाचा त्याग करावा. जे जे विषयी लोक आहेत, जे जे विषयी पुरुष आहेत, स्त्री आहेत, चंचलतेचं बोलणारे आहेत, त्या सगळ्यांचा पहिल्यांदा त्याग झाला पाहिजे साधकांच्या जीवनातून. कामोद्दीपक अशी पुस्तकं किंवा चलचित्र बघितली नाही गेली पाहिजेत. आपला काम ज्याच्यामुळे वाढेल अशी चित्र किंवा अशी पुस्तकं आपल्याकडून वाचली नाही गेली पाहिजेत. हे ब्रह्मचर्य टिकवण्याचे साधन आहेत, लक्षात घ्या. मग दुसरा प्रश्न सद्गुरूला केला पाहिजे. सगळीकडे सांगितलं जातं अहिंसा परमो धर्मः, तर ती अहिंसा कशाला म्हणतात? मग सद्गुरू आपल्याला कृपेनं उपदेश करतील, मन, वाणी आणि कर्मानं कोणत्याही जीवाला न दुखवणं म्हणजे अहिंसा आहे. आपल्याकडून दुसऱ्याचं मनही दुखवलं नाही गेलं पाहिजे. आपल्याकडून आपल्या वाणीनं कुणाचं मन दुखवलं नाही गेलं पाहिजे, त्याच्या चित्तामध्ये विक्षेप नाही झाला पाहिजे. आपण असं कर्मही नाही केलं पाहिजे की त्याचं काहीतरी बिघडेल, त्याचं काहीतरी वाईट होईल, असं कर्मही आपल्याकडून नाही झालं पाहिजे. मनातूनही दुसऱ्याबद्दल वाईट चिंतन न करणं ही अहिंसा अहिंसा आहे. कर्मानही दुसऱ्याचं वाईट चिंतन न करणं ही अहिंसा आहे. आणि वाणीनंही दुसऱ्याला अपशब्द न बोलणं ही सुद्धा अहिंसा आहे. म्हणून पुन्हा विचारलं पाहिजे, तुम्ही सांगता सद्गुरुदेव सुखदुःखामध्ये सम राहावं, समान राहावं, सुखदुःखे समे कृत्वा लाभा लाभौ जया जयौ. आपण सगळे विचार करून येतो, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ भोगणे ते फळ संचिताचे. पण सुख दुःखात सम राहणं एवढं सोपं आहे का? सोपं नाहीये. बोलायला काय सगळ्यांना सोपं जातं, लक्षात घ्या. एखादं दुःख समोर उपस्थित झालं की आपले पाय आपोआप डगमगायला लागतात, आपलं मन विचलित होतं, आपण उद्विग्न होतो. मग सुख दुःखात सम राहणं कसं जमतं? तर सद्गुरू आपल्याला सांगतील, सुख दुःखात सम तेव्हाच राहता येतं जेव्हा आपण भगवत शरणागती पत्करतो. मन, वाणी आणि कर्मानं आपण भगवत शरणागत झालो की मग जे होतंय ते भगवंताच्या इच्छेनं होतंय असा आपला दृढ विश्वास होतो. आणि मग जो आलेला आहे समोर तो भगवंताचा प्रसाद आहे म्हणून आपण स्वीकार करतो. रामकृष्ण परमहंसजींना कॅन्सर झाला होता. विवेकानंद त्यांना पुन्हा पुन्हा सांगायचे, तुम्हाला भगवती बोलते, तुम्ही जाऊन त्यांना सांगा ना, भगवतीला सांगा ना की माझा रोग बरा कर म्हणून.
तेव्हा रामकृष्ण परमहंस म्हणायचे, मी देवीच्या समोर गेलो की काय मागायचं तेच विसरून जातो. तिचं रूप बघण्यामध्ये मला इतका आनंद होतो, तिच्या भक्तीमध्ये मला इतका आनंद होतो की माझ्या देहाला काय होतं हे मी विसरून जातो. मग जर मला ती देह तादात्म्यता प्राप्त करून देत असेल तर पुन्हा मी देहावर येऊन मला बरं कर असं कसं काय म्हणू तिला? म्हणू शकत नाही. ती मला त्याच्याही वर नेणारी आहे. म्हणून माझ्या देहाचं दुःख सांगणार नाही मी तिला, सांगायची गरजही नाही आणि माझ्याकडून सांगितलंही जात नाही. म्हणून सुख दुःखामध्ये सम राहायचं असेल तर भगवत शरणागती प्राप्त केली पाहिजे, भगवत शरणागती स्वीकारली पाहिजे. दुसरं आपल्याला विचारलं गेलं पाहिजे सद्गुरूला आपल्या की परमात्म्याचं दर्शन सर्वत्र घ्यावं असं धर्मशास्त्र सांगतं. तुम्ही जर ओरडून आम्हाला सांगता विठ्ठल जळीस्थळी भरला, तर मग तो जळीस्थळी भरलेला विठ्ठल आम्हाला दिसत कसा नाही, किंवा त्याचं जळास्थळामध्ये दर्शन आम्ही कधी घ्यावं? सर्वत्र भगवत दृष्टी कशी करावी? लक्षात घ्या, भगवंतामध्ये आसक्ती निर्माण झाली की आपोआप सगळे सगळीकडे भगवान दिसायला लागतो. म्हणजे भगवत शरणागती आणि भगवत आसक्ती आपल्याला निर्माण करण्याची गरज आहे. एकदा भगवंतामध्ये आसक्ती निर्माण झाली, आसक्ती वेगळी आहे, प्रेम वेगळं आहे, लक्षात घ्या. आपण आत्ता आसक्त कशामध्ये? संसारामध्ये आहे. म्हणून आपल्याला सगळीकडे संसार दिसतो, आपल्याला लोकांचे गुणदोष दिसतात, कारण आपण संसारामध्ये आसक्त आहोत. पण आपण जर भगवदासक्त झालो, भगवंतामध्ये आसक्त झालो तर विठ्ठल जळीस्थळी भरला ही अनुभूती आपल्याला यायला लागेल. मग सद्गुरूला विचारावं, कैवल्य वस्तू कशाला म्हणतात, कैवल्य मोक्ष कशाला म्हणतात? मग sadguru कृपेनं आपल्याला सांगतील तत्वज्ञान हाच मोक्ष आहे. म्हणून त्या तत्वज्ञानाचा तुम्ही अनुभव घ्या, स्वानुभव घ्या, निजानुभव घ्या, म्हणून sadguru आपल्याला सांगतील. बऱ्याच वेळेला असं होतं, संसाराचा कंटाळा येतो म्हणून वाटतं कुठंतरी निघून जावं, जंगलामध्ये एकांतामध्ये निघून जावं आणि हरिभजन करत बसावं असं वाटतं. सगळ्यांनाच वाटतं. नवरा बायकोचं भांडण झाल्यावर तर निश्चित वाटतं संसार खोटा आहे याची प्रचिती येते आणि वाटतं सगळं सोडून निघून जावं. पण जंगलामध्ये एकांतामध्ये नामस्मरण कुणाचं होतं? जंगलामध्ये एकांतामध्ये नामस्मरण त्याचंच होतं ज्याची भजनात आसक्ती आहे. भजनात आसक्ती नसेल तर जंगलात भजन होऊ शकत नाही. मग जंगलात भजन व्हावं म्हणून संसारात आधी भजन करता आलं पाहिजे. भजन, नामस्मरण, कीर्तन, साधना, अनुष्ठान संसारात करायची सवय लागली की हळूहळू संसारातच वनाची निर्मिती होते, लक्षात घ्या.
कमळाचं उदाहरण त्याच्यासाठी परमार्थामध्ये देतात. कमळ कसं असतं, चिखलातच राहतं पण चिखलाचा लवलेश स्वतःला लागू देत नाही. तसं पारमार्थिकाने असलं पाहिजे. पहिल्यांदा संसारामध्येच भजन करायची सवय दृढ केली पाहिजे आणि ती संसारामध्येच भजन करायची दृढ सवय झाली की मग जंगलातही भजन होऊ शकतं आणि मग संसारातही होऊ शकतं. मग संसारात भजन होऊ शकतं तर जंगलात जाण्याची गरजच काय राहते, पुन्हा गरजच राहत नाही त्याला. लक्षात घ्या, अमुक झाल्यावर मी भजन करेन, अमुक झाल्यावर मी साधना करेन, मुलाचं लग्न झाल्यावर आम्ही मोकळे आहेत, मुलीचं लग्न झाल्यावर आम्ही मोकळे आहेत, असे माणसं कधीच परमार्थ करू शकत नाहीत. हे तुम्ही लिहून घ्या, वाक्य हे, आणि हे खरं वाक्य आहे, उगीच नाही सांगत. जे म्हणतात ना अमुक परी की मग भजन होईल, यांचं कधीही भजन होऊ शकत नाही. भजनाची वेळ आत्ता आहे, या क्षणी आहे. हा क्षणच आपल्या हातामध्ये, पुढचा क्षण आपल्या हातामध्ये नाही. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये भजन होऊ शकतं. गरिबीमध्ये भजन होऊ शकतं, श्रीमंतीमध्ये भजन होऊ शकतं, शरीराला रोग असताना भजन होऊ शकतं, शरीर सुदृढ असताना भजन होऊ शकतं. भजन न करण्याची आपण जी कारणं देतो ती फक्त कारणं आहेत, पळा पळवाटा आहेत त्या पळवाटा. संसारात पळवाटा शोधतो का आपण? नाही शोधत. तो कसा नेटानं करतो बघा, किती अडचणी येऊ देत, सोडत नाही आपण संसाराला, नेटानं करून दाखवतो तो. उलट अजून नातेवाईकांना म्हणतो, बघा आता आम्ही काय करतो, असं घर बांधतो अख्ख्या नातेवाईकांमध्ये कुणाचं नसेल, असं करतो अख्ख्या नातेवाईकांमध्ये कुणाचं नसेल. हे नेटानं करणं आहे, पण हे चुकीच्या दिशेनं नेटानं करणं आहे. लक्षात घ्या, ही दिशा बदलायचं काम भागवत करत असतं. ही दिशा आपल्याला बदलायची आणि तो नेट आपल्याला परमार्थामध्ये लावायचा आहे. अहो स्पर्धा करावी म्हणावा, असं नामस्मरण करतो तू दहा हजार करतो ना, मी वीस हजार करून दाखवतो, अशी स्पर्धा असावी. तुमच्या कॉलनीत तरी तशी स्पर्धा घेत जावा की कुणाची कुणाचं किती नामस्मरण होतं, कुणाचं किती नामस्मरण होतं, अशा स्पर्धा घेत जावा. खरंच सांगते मी, त्याच्यानं काय होईल माहितीये का, हळूहळू नामस्मरणाची सवय लागेल. मी सकाळीच विषय झाला आमचा की म्हटलं आपण असं करूया, हाताला दोरा बांधूया. दोरा दोरा का बांधूया की जेव्हा जेव्हा तो दोरा बघ बघितला जाईल तेव्हा तेव्हा देवाचं नाव घ्यायचं. बघा तुम्ही प्रयोग करून, मी केला होता म्हणून मी सांगते तुम्हाला. मी जेव्हा परमार्थात लागले होते ना तेव्हा गुरूंनी बांधला होता तो दोरा, पण मी ठरवलं होतं, ते जेव्हा बांधत होते रक्षासूत्र तेव्हा मी ठरवलं होतं या दोऱ्याकडे बघितलं की देवाचं नाव घ्यायचं, दोऱ्याकडे बघितलं की देवाचं नाव घ्यायचं. आणि हे हातामध्ये असल्यामुळे ते सतत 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 त्याला बघितलं जातं आणि तेवढ्या वेळा देवाचं नामस्मरण तोंडाला येतं. आणि त्याच्यामुळे काय होतं, तो दोरा जरी तुटला तरी अंतःकरणामध्ये चालू असणारी भगवन नामस्मरणाची माळ मात्र तुटत नाही, लक्षात घ्या, ती मात्र अखंड राहते. म्हणजे सद्गुरूचा दोरा साधा किती चमत्कार करू शकतो आपल्या जीवनामध्ये हे लक्षात घेतलं पाहिजे. याकरता जंगलात एकांतामध्ये भजन तोच करू शकतो ज्याची भजनामध्ये आसक्ती निर्माण झाली. मग गृहस्थांनी विचारावं सद्गुरूला, अपरिग्रह कशाला म्हणतात? आम्ही परिग्रही आहोत, आम्हाला सगळं साठवून ठेवावंसं वाटतं, कितीही करोडो साड्या असल्या तरी पुन्हा आणखी दोन चार असाव्या असं वाटतं. मग हा परिग्रह आमच्याकडून कधी सुटणार आहे? बायकांच्या दोन समस्या असतात, एक नेसायला काही नाही, ठेवायला जागा नाही. नेसायला काही नाही आणि ठेवायला जागा नाही, ह्या दोन समस्या अखिल विश्वातल्या महिला मंडळाच्या समस्या आहेत. म्हणून हा परिग्रह कधी समाप्त होतो? साठवण्याची जी वृत्ती आहे, संतांनी जे म्हटलं निर्वाहापुरते अन्नाच्छादन, ती सोपी गोष्ट नाहीये. जेवढं आपल्या देहाला लागतं तेवढंच आपण ठेवणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे. मग ही अपरिग्रही अवस्था, हा परिग्रहाला कमी करण्याचा विचार आपल्या मनामध्ये कधी येईल? जेव्हा आपल्या वासना कमी होतील, जेव्हा आपली देहासक्ती कमी होईल, जेव्हा वासना कमी होतील तेव्हा परिग्रहाची वृत्ती कमी होईल आणि अपरिग्रह अंगामध्ये बाणायला लागेल. मग आपोआप साधनं कमी होतील, लक्षात घ्या. आमची आई सांगायची, पूर्वी रेल्वेमध्ये प्रवास करताना लिहिलं जायचं, कम सामान बहुत आराम. कमी सामान असलं की आराम भरपूर मिळतो. प्रवासातही तसंच आहे, जीवन प्रवासातही तसंच. घरात भरपूर सामान असलं की भरपूर आवरावं लागतं, तसं मनातही भरपूर सामान असलं की भरपूर आवरावं लागतं. म्हणून मन मोकळं करायला शिकलं पाहिजे, सद्गुरूच्या जवळ शिकलं पाहिजे, सत्संगामध्ये मन मोकळं करायला शिकलं पाहिजे. त्याच्यामध्ये गाठोडे काम क्रोध लोभ मोहाच्या असे भरून भरून ठेवले की देवाला त्याच्यामध्ये बसायला जागाच नसते, लक्षात घ्या. म्हणून ते मन मोकळं झालं पाहिजे, अपरिग्रही झालं पाहिजे, परिग्रहाला त्यानं त्यागलं पाहिजे. मग देवा सद्गुरूला विचारावं, संतोषी वृत्ती आमची कशी निर्माण होईल, आम्ही संतोषी कसं व्हावं? संतोष तेव्हाच प्राप्त होतो जेव्हा जीव भगवंतावर पूर्णपणे निर्भर होतो. पूर्णपणे भगवंतावर निर्भर झाला की आपोआप संतोषी वृत्ती निर्माण होते. शास्त्रावर आणि भगवंतावर प्रीती कधी होते? सद्गुरूला विचारावं. परीक्षित राजानं हे सगळं केलेलं आहे म्हणून मी याचं वर्णन करते.
विचारावं सद्गुरूला की शास्त्रावर आणि भगवंतावर आमची प्रीती कधी होईल, प्रेम कधी होईल? देवाचं स्मरण भीतीनं करणं वेगळं आहे आणि देवाचं स्मरण प्रेमानं करणं वेगळं आहे. लक्षात घ्या, भगवान भगवंतावर प्रीती आणि शास्त्रावर प्रीती व्हायची असेल तर त्याच्यासाठी एकच मार्ग आहे, संतांची कृपा होणं. संत कृपेनं शास्त्रावर प्रीती निर्माण होते, संत कृपे कृपेनं भगवंतावर प्रीती निर्माण होते. मग सद्गुरूला विचारलं परीक्षित राजानी, मनोदंड कसा असतो, वागदंड कसा असतो, कर्मदंड कसा असतो? शब्दांची फेरफार असेल पण भागवतामध्ये या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, लक्षात घ्या. हे सगळे प्रश्न परीक्षित राजाला शुकाचार्यांनी या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, लक्षात घ्या. मनावर नियंत्रण करणं, मनाला दंड लावणं एक प्रकारचा म्हणजे मनोदंड आहे. ते मन असं सैरा भैरा नाही झालं पाहिजे, ते स्थिर राहिलं पाहिजे. थोडा काळ जप करताना तरी स्थिर राहिलं पाहिजे. वाणीवर नियंत्रण ठेवणं म्हणजे वागदंड आहे, आणि इंद्रियावर नियंत्रण ठेवणं, कर्मेंद्रियावर नियंत्रण ठेवणं आणि वेदानं जे करू नको म्हणून सांगितलेलं आहे अशा निषिद्ध कर्मावर नियंत्रण ठेवणं म्हणजे कर्मदंड आहे. म्हणून मनोदंड, वागदंड आणि कर्मदंड या सगळ्या गोष्टी सद्गुरूला विचारल्या गेल्या पाहिजेत.